दोन्ही पवार एकत्र येण्यास सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांचा विरोध. ईडीच्या चौकशीपासून बचावासाठी महायुतीत, संजय राऊतांचा दावा. दोन्ही पवार एकत्र येण्याला राष्ट्रवादीतूनच विरोध असल्याचा खळबळजनक दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. राष्ट्रवादीतील दोन गट एकत्र येण्याची चर्चा सध्या राज्यात सुरू आहे. पवार काका पुतण्या हे एकत्र येऊ नयेत यासाठी दोन बड्या नेत्यांचा विरोध असल्याचा मोठा दावा राऊतांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. त्यांनी या दोन्ही नेत्यांची नावे घेतली, त्यामुळे आता राष्ट्रवादीतच नाही तर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. ajitpawar गटाचे अध्यक्ष सुनील तटकरे तर बडे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत नसल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. या दोघांच्या विरोधामुळेच हे दोन्ही गट पवार एकत्र येत नसल्याचा आरोप राऊतांनी केला. राऊतांच्या आरोपामुळे राजकीय गोटात खळबळ उडाली आहे. शरद पवार यांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष सुरू आहे असं म्हणतात. आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात. आपण एकत्र आलो पाहिजे असंही म्हणतात आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र यायला तयार नाहीत. म्हणजे मोदी आणि शहा यांच्या मुख्य दुकानासोबत त्यांना त्यांचे छोटे दुकान चालवायचे आहे. जो तो आपापला राजकीय फायदा आणि तोटा पाहत असतो. प्रफुल्ल पटेल हे काही महान नेते नाहीत हे सगळ्यांना ठाऊक आहे. तर आता तटकरे हे एका गटाचे अध्यक्ष आहेत. हा पक्ष विलीन व्हावा अशी मागणी असली तरी तो होणार नाही अशी माझी माहिती आहे. एकत्र आले तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येकजण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहत असतो, तसं यांचं आहे असंही राऊत यांनी म्हटलं आहे.
असं आहे की ह्याच्यामध्ये विरोधाभास कसा आहे बघा. आजही ते शरद पवार आमचे नेते आहेत असं सांगतात. शरद पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात. आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात. आपण एकत्र आलो पाहिजे असंही म्हणतात. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही. तेव्हा म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपले छोटं दुकान चालवायचं. जो तो आपापला राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो. प्रफुल्ल पटेल हे काय महान नेते नाहीये, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता तटकरे आहेत, अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे. उद्या हा पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे, तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे. केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येक जण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो, तसंच हे आहे. चला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.